पुण्यभूमी नमस्कार माझा
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. नरेश महाराज की जय. शिव हर हर. राम कृष्ण हरे जय जय राम. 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 राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम.
कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे हरे, जय जय राम.
जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे,
जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे,
जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे,
जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे हरे, जय जय राम.
जय जय राम राम कृष्ण हरे, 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 राम कृष्ण हरे. जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरी हरी, जय जय राम जय जय राम जय जय राम.
या ठिकाणी पांडुरंगाची कृपा, पांडुरंगाची कृपा या दरेकर परिवाराच्या वास्तूमध्ये भैरवनाथ भजनी मंडळ, भैरवनाथ भजनी मंडळाचं भजन या ठिकाणी झालेलं आहे आणि दरेकर परिवाराच्या वतीनं सर्वांचा श्रीफळ आणि शाल देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी भैरवनाथ भजनी मंडळाचं जे भजन झालं, भाग्यवंता घरी भजन पूजन, खरोखर पांडुरंगाची कृपा झाली आणि एवढी मोठी वास्तू या ठिकाणी झाली. आणि भैरवनाथ भजनी मंडळ व पांडुरंग भजनी मंडळ सणसवाडी यांचा या ठिकाणी भजनाचा सुरेख असा चांगला असा कार्यक्रम झाला. सर्व भजनी मंडळाचं दरेकर परिवाराच्या वतीनं मनापासून मनपूर्वक अभिनंदन, आभार, धन्यवाद. आणि भोजनाचा कार्यक्रम चालू आहे.